सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
रामानंदनगर येथे इस्लाम धर्माचे हजरत महंमद पैगंबर यांची जयंती उत्साहात. आज रामानंदनगर येथे इस्लाम धर्माचे हजरत महंमद पैगंबर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच ईद ए मिलाद निमित्त प्रत्येक वर्षी आजच्या दिवशी सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीने जुलूस काढण्यात आली. यावेळी माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या संकल्पनेतून या जुलूसमधील मुस्लिम बांधवांना जनसंपर्क कार्यालयाच्या वतीने मिठाई वाटप करण्यात आली. यावेळी गावातील मुस्लिम समाजाचे व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी सरपंच संदीप जाधव, प्रशांत नलवडे, जयसिंगप्पा नावडकर व उपसरपंच अजित लोंढे, ग्रामपंचायत सदस्य अभिजित उगळे, भानदास मान्यानी, परवेज पिरजादे, गणेश तिरमारे उपस्थित होते. आज पंधरा सप्टेंबर रोजी संपूर्ण जगभर मुस्लिम बांधव ईद ए मिलाद उत्सव साजरा करत आहेत, जो पैगंबर मोहम्मद यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने केला जातो. हा दिवस प्रेम, शांतता आणि सहिष्णुतेच्या संदेशाचा प्रसार करणार आहे आणि प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या जीवनातील सकारात्मकतेचा आदर्श देतो. ईद ए मिलादचा महत्व. ईद ए मिलाद हा मुस्लिम धर्माच्या पवित्र व्यक्तिमत्वाचा जन्मदिन साजरा करण्याचा दिवस आहे. हा दिवस नुसता एक धार्मिक उत्सव नाही, तर एक सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आहे, जो समर्पण, प्रेम आणि सामंजस्याचे प्रतीक आहे. पैगंबर मोहम्मद यांच्या जीवनातील शिकवणीने समाजाला एकत्र आणले आणि विविधता आणि सहिष्णुतेचा संदेश दिला.